नमस्कार, मी पूजा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या Me Cooking या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे dinkache ladu. याच लाडूला kharik khobryache ladu असे देखील म्हणतात. पौष्टिक, थंडीच्या दिवसात आवर्जून केले जाणारे dinkache ladu पाक न करता कसे बनवायचे हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघूया. डिंक, गूळ, खसखस, बदाम, साजूक तूप, तीळ, गोडांबे, सुकं खोबरं आणि खारकीची पूड. इथे मी गॅस ऑन केला आहे. गॅसवर एक पॅन ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये आता सगळ्यात आधी आपल्याला खसखस छान भाजून घ्यायची आहे. लो फ्लेमवर सतत आपल्याला हलवत खसखस छान आपल्याला भाजून घ्यायची आहे. हलका इथे गुलाबी रंग खसखसला आपला आलेला आहे. तुम्ही बघू शकता आता मी खसखस काढून घेतलेली आहे. त्याच पॅनमध्ये मी इथं पांढरे गावरान तीळ घालून घेतलेले आहेत. तीळही आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवर तीळ आपल्याला भाजायचे आहेत. साधारण 2 ते 3 मिनटं इथे तीळ मी भाजून घेतलेले आहेत. तीळ मी काढून घेतलेले आहेत. त्याच पॅनमध्ये इथे मी 6 ते 7 चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. तूप थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची. तूप छान तापल्यानंतर त्यात थोडं थोडं करून आपल्याला डिंक तळायचा आहे. कमी गॅसवर डिंक तळल्याने आतमध्येपर्यंत संपूर्ण डिंक आपला छान तळला जातो. डिंक जर अर्धवट तळला गेला तर लाडू खाताना दाताला दुखापत होऊ शकते. त्यामुळं छान आपल्याला थोडं थोडं करून लो फ्लेमवर छान डिंक फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. ह्याच पद्धतीने संपूर्ण डिंक मी इथे तळून घेणार आहे. डिंक घातल्याने लाडू छान पौष्टिक होतील आणि थंडीमध्ये आवर्जून करून खा. इथं आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये मी भाजून घेतलेली खसखस बारीक करून घेणार आहे. मिक्सरला फिरवून घेणार आहे. छान आपल्याला खसखस बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथं मी खसखस बारीक केलेली आहे. खसखस काढून घ्यायची. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण भाजून घेतलेले तीळ बारीक करून घेणार आहोत. तीळही आपल्याला छान मिक्सरला बारीक करून घ्यायचे.
तीळ झाल्यानंतर आता इथं मी बदाम बारीक करून घेणार आहे. बदाम फार बारीक करायचे नाही, अगदी आबडधोबड किंवा दाण्याचा जाडसर कूट करतो त्या पद्धतीने इथे मी बदाम बारीक करून घेतलेले आहेत. बदाम झाल्यानंतर इथं मी आता गोडंबी घेतलेली आहेत, तेही मी मिक्सरला त्याच पद्धतीने बारीक करून घेतलेले आहेत. आता आपल्याला डिंक बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी बारीक मी इथं डिंक फिरवून घेतलेला आहे. ह्याच पद्धतीने संपूर्ण डिंक मी करून घेतला आहे बारीक. एका मोठ्या कटोऱ्यामध्ये मी खारीकची बारीक केलेली पूड घालून घेते. इथे मी विकतची पूड वापरणार आहे. कुठल्याही किराणा दुकानात किंवा स्टोअरमध्ये तुम्हाला सहजपणे उपलब्ध होईल ही खारीकची पूड. अगदी बारीक दळलेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि चॉकलेटी रंग आहे. इथे मी काळ्या खारीकची पूड वापरतीये. तुम्हाला जर शक्य असेल तर मी दाखवतीये त्या पद्धतीची खारीक मिळते, चॉकलेटी खारीक, ती आणायची, वाळवायची, फोडायची, त्यातलं बी आणि देठ काढायचं आणि ते दळून आणलं तरीही चालेल. मिक्सरला फिरवून घेतलेलं सुकं खोबरं इथं मी घालून घेतेय. लगेच आपल्याला बारीक केलेलं बदामाची पूडही घालून घ्यायची आहे. बारीक केलेले तीळ, बारीक केलेले गोडांबे, खसखस, बारीक केलेला डिंक, संपूर्ण डिंक इथं मी घालून घेणार आहे. हात छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि हाताच्याच मदतीने सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. दाखवतीये त्या पद्धतीने सगळं आपल्याला मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं छान मिक्स झालं की त्यामध्ये आता मी गूळ घालून घेणार आहे. काळी खारीक चवीला फार गोड असते, त्यामुळं लाडूमध्ये खूप कमी गूळ आपल्याला लागणार आहे. इथे मी तूप घालून घेणार आहे. साजूक तूप इथे मी घालून घेतलेलं आहे. गूळ आणि तूप छान आपल्याला मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण इथं मी साधारण 6 ते 7 मिनटं मस्त एकजीव करून घेतलेलं आहे, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी वेलदोडे पूड घालून घेणार आहे.
लगेच आपल्याला जायफळची पूड घालून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर सुंठ पूड इथे घातली तरीही चालेल. सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आपलं मिश्रण आता लाडू वळण्यासाठी तयार झालेलं आहे. दाखवते त्या पद्धतीने घट्ट असा आपल्याला लाडू वळून घ्यायचा आहे, तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथं आपण कुठलाही पाक किंवा जास्त गुळाचा वापर केलेला नाहीये, तरीही आपला छान लाडू इथं बनून तयार झालेला आहे. अगदी सहजपणे लाडू वळून तयार होतात. ह्याच पद्धतीने सगळे लाडू आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. थंडीच्या दिवसात dinkache ladu किंवा kharik khobryache ladu करायचं कारण थंडीमध्ये खूप भूक लागते, तर एक लाडू खाल्ला तर तो खूप पोटभरीचा होतो. आणि दुसरं कारण यामध्ये डिंक वापरलेला आहे. डिंक हाडांसाठी खूप उपयुक्त आहे. डिलेवरीनंतर आवर्जून हे पौष्टिक आणि शक्तिवर्धक लाडू खाण्यासाठी दिले जातात. आपले इथं छान पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत. एक लाडू तोडून दाखवते. डिस्क्रिप्शनमध्ये वजनी प्रमाण दिलेलं आहे, तेही नक्की चेक करा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.